इथं चल, उठ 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 उठ, इथं उ- उठून उभं राहा, उठून उभं राहा, उठून उभं राहा. तुम्ही चल इथं, तुम्ही चल, तुम्ही हा चला इकडं.
हाय.
ए ए रांडोच्या. हा इकडं कडन चला, कडन चला, कडन चला. हा ही लाईन, ही लाईन. तुम्ही थांबा. हा कंट्रोल, दहा कंट्रोल स्पीड मध्ये, इकडे एक, इकडे. हा उठ पाहिजेच ना माघारी. चल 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 चल, स्पीड पाहिजे, स्पीड पाहिजे. हा वरण उठ, वरण उठ, वरण उठ. चल फास्ट.
आठ झालं.
जा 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 जा, चल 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 चल. हा उठ उठ उठ.
प्रेम राहिले, दोन राहिले प्रेम.
हा उठ उठ उठ, उठून उभा राहा. हा चला स्टार्ट. हा शाबास. चल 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 चल, स्पीड दे, स्पीड दे, स्पीड दे. हा चल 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 चल
काय घेते?
चल रे सुमित, सुमित चल, सुमित चल, सुमित चल. स्पीड दे, स्पीड दे सुमित. त्यांचं जाऊ दे, तू चल स्पीड मध्ये. हा उठून चला, उठा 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 उठा, उठ बाळा, उठ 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 उठ, तिथं तिथं चल, उठ उठ म्हणले, उठ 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 बरा, उठ रे बाळा, उठ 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 उठ, उठून उभा राहा, उठून उभा राहा. ए उठून उभा राहा. त्यांच्या जाऊ. सुमित पशी, प्रेम पशी चल. हे गौरव, हे हर्षद पशी चला, हर्षद पशी. सोम त्यांच्या पशी चल. तुम्ही थांबा, मी ना अंग चल पडते ना सुमित. सोम सोम चल. हा चल मोर पट उचलायचं ठेवायचं तिकडनं लगेच अं, यांनी उचलायचं इकडे ठेवायचं. चला रेडी स्टार्ट.
काय कसं इकडे राहणार.
उचलायचं वर. हा पळवत नेऊन ठेवायचं. हा तिथं ठेवा, लगेच यांनी उचलायचा. हा चल ठेव खाली. उचल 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 उचल, स्पीड मध्ये, स्पीड मध्ये, स्पीड मध्ये. चल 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 चल. शाबास. उचल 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 उचल, स्पीड मध्ये, स्पीड मध्ये, स्पीड मध्ये. शाबास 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 शाबास. दादा याला उचलून ठेवायचं नाही. चल फास्ट. हा ए सुमित चेष्टा करू नको.
किती वाजता?
उचल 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 उचल. ए बास बैला दर पाडतीस ना. उठ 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 उठ.
ये नाही इकडे.
त्याला त्याला कर, त्याला करू दे, तू नको करू, त्याला करू दे. हा किती झालं? पाच वेळा. हा रेडी. गौरवचं पाय धरा, हातावर चालत न्यायचं, परत बॅक साईडला माघारी यायचं. असं पाच राऊंड होस तर त्यांना सोडायचं नाही. थांबा एक मिनिट. हे चल, थांबा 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 एक मिनिट.
इकडे. या धर. इकडे धरास.
थांब, लास्ट जाईल, लास्ट जाईल. हा जर त्याचा पाय, चल.
होते ना.
काय धर, तू नको मारू.
घे पात्या. चल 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 चल.
पाय धर.
हा, येताना चालत माघारी यायचं तसं. हा चल, लवणीत लवणीत गॅप ठेवायचा, लवणीत गॅप ठेवायचा. हर्षद कडला या, कडला या, कडला या. हा शाबास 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 गौरव. चल, सोडू नको रे धर रे,
ए, सोडू नका ना. चल.
सोडू नको प्रेम.
चल थांब.
चल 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 चल.
चल पाटी.
हा पार्टनर चेंज, चल पार्टनर चेंज, पार्टनर चेंज. नीट कर रे, नीट कर, व्यवस्थित झालं पाहिजे. चला पार्टनर चेंज स्टार्ट.
मला करते.
ए बाई, ए तुम्ही चेष्टा नको, चेष्टा नको. चल चल, कडला ये, कडला ये, कडला ये. चल
हा?
स्टॉप. चला वर.